आज आपण बनवत आहोत एक वाटी गव्हाच्या पिठापासून छान असा नाश्ता. त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा तेल घालून मिक्स करून घेतलं. त्यातील दोन चमचे पीठ एका वाटीमध्ये साईडला काढून ठेवून दिलं. उरलेल्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालत त्याचा घट्टसर असा गोळा मळून घेतला. त्यावरती झाकण ठेवून सेट होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. एक बटाटा उकडून मॅश करून घेतला. त्यामध्ये घालूया हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा चाट मसाला आणि थोडंसं किसलेलं आलं, चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बटाट्याच्याही काही गाठी असेल तर त्याही हाताच्या साहाय्याने छान अशा मॅश करून घ्यायच्या आहे. सर्व जिन्नस मिक्स करून साईडला ठेवून दिला. वाटीमध्ये ठेवलेल्या पिठामध्ये थोडंसं पाणी घालून त्याच्या पूर्ण गाठी फोडून त्याची छान अशी स्लरी करून घ्यायची आहे. तर घट्ट न करता अशी पातळसर अशी स्लरी बनवून घेऊन साईडला ठेवून द्यायची आहे. तर हे मळलेलं पीठ घ्यायचं, पूर्णच पीठ घ्यायचं आणि ते थोडंसं त्याला चोळून घ्यायचं आहे आणि गोल असा त्याचा एक असा उंडा करून त्याला कोरड्या पिठामध्ये बुडवून त्याची आता आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर जास्त जाड न लाटता अगदी मध्यम आकाराची अशी पोळी लाटून घ्यायची आहे, साधारणतः अशी. आणि त्या पोळीवरती घालूया हिरवी चटणी. तुमच्याकडे सॉस असेल तर तुम्ही त्यामध्ये सॉसही घालू शकता. तरी हिरवी चटणी छान अशी त्या पोळीला पसरवून घेऊया पोळीवरती आणि त्यावरच घालूया मसाला बटाटा आणि तोही छान असा पसरवून घ्यायचा आहे. वरतून घालूया कांदा, कांदाही छान असा पसरवून घ्यायचा आहे आणि वरतून घालायची कोथिंबीर आणि असं दुमडवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा दुमडून घ्यायचं आणि इकडचा भाग आहे त्यावरती घेऊन अशी छान त्याची पट्टी तयार करून घ्यायची आहे. दोन्ही कढाई बंद करायचे आहेत. हाताने छान असं प्रेस करून लाटण्याच्या साहाय्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे.
चाकूच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे आहेत. कट करून झाले की सर्व पीस असे सेपरेट करून घ्यायचे आहेत. वाटीत बनवलेल्या त्या स्लरीमध्ये एक चमचा तीळ घालूया, मिक्स करून घेऊया. इकडे पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे. तर एक पीस घेऊन या स्लरीमध्ये बुडवून तो लगेचच आपण तेलामध्ये सोडणार आहोत. दुसरा पीस घेऊन त्यामध्ये बुडवून तोही तेलामध्ये सोडायचा आहे. असेच एक एक करून पॅनमध्ये मावतील एवढे पीस आपण त्यामध्ये घालणार आहोत. तर छान असे मध्यम आचेवर ब्राऊन कलरवर तळून घेऊया. तर हा नाश्ता तुम्ही डीप फ्राय करू शकता, पण मी इथं शॅलो फ्राय करून घेतलेला आहे. तर बघा छान असा तळून झालेला आहे. तर तो झारीमध्ये आपण काढून घेऊया. तर हा नाश्ता तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याच्या पिठाचाही बनवू शकता, तुमच्या आवडीनुसार. तर सर्व पीस असे झारीमध्ये काढून घेऊन त्यातील तेल थोडंसं असं काढून घ्यायचं आहे. तर हा अतिशय सुंदर असा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर हा नाश्ता वरतून असा क्रिस्पी होतो, आतून असा खुसखुशीत होतो. तर छान असा तळून झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, अतिशय सुंदर होते. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर एक वडी बघा तोडून बघूया, बघा किती खुसखुशीत हा नाश्ता झाला आहे. Like and subscribe. धन्यवाद.